नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की भरपूर शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची वाटपाची प्रतीक्षा आहे. आता अखेर प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के असेल किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के असेल, हा सर्व पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याचबरोबर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार. सर्वप्रथम पंचवीस टक्के अग्रिमची माहिती घेऊया, नंतर उर्वरित पंच्याहत्तर टक्केची पीक विमाची वा वाटपाची माहिती घेऊया आणि शेवटी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपासून पीक विम्याचं वाटप होणार याची माहिती घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्हा, याचबरोबर हिंगोली जिल्हा, याचबरोबर यवतमाळ जिल्हा, याचबरोबर जालना आणि परभणी या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आपण जर पाहिलं तर त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता. आपण जर पाहिलं तर हिंगोलीमध्ये दीडशे कोटी रुपयाचा दोनशे दीडशे ते दोनशे कोटी रुपयाच्या जवळपासचा पीक विमा, याचबरोबर स जवळच्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे कोटी रुपयाचा पीक विमा, याचबरोबर याच्या व्यतिरिक्त अशा पद्धतीचा निधी पंचवीस टक्के अग्रिमसाठी मंजूर केला होता, परंतु त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप झालं नाही. मग ह्या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के आणि त्यांचा जे काही उर्वरितचा क्लेमचा उर्वरित जो जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे, म्हणजे पीक कापणीच्या अहवालावर जे काही उर्वरित जे काही त्यांचं नुकसान होईल ते संपूर्ण समायोजन करून एकूण त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा केला जाणार आहे. म्हणजे या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमसुद्धा जमा होणार आहे आणि पंच्याहत्तर टक्केसुद्धा जमा होणार आहे. एकूण शंभर टक्के पीक विमा जेवढा काही शेतकऱ्यांचा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि दोन्ही पण एकदाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला विमाचा क्लेम दाखल केला होता त्या त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्यांचा उर्वरित जे काही पीक विमा जो आहे त्यालाच आपण पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणतो आणि तोच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून म्हणजेच विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं शेतकऱ्यांच्या पॉलिसीचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये हेक्टरी सहा हजार रुपयापासून ते साडेसहा हजार रुपयापर्यंत प्रति हेक्टरी पीक विम्याचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे. अशा पद्धतीचा धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त इतरही जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर अकोला जिल्हा असेल, अमरावती असेल, अहमदनगर असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, याचबरोबर इतर जिल्हे काय जे जे काय आहेत, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर इतर जिल्हे असतील, परभणी असेल, लातूर असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपन्यांच्या माध्यमातून सध्या सुरू आहे. आणि हे कॅल्क्युलेशन संपल्यावर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत आणि हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार ही सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आधार लिंक बँक खात्यामध्येच पीक विमा कंपनी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक लवकरात लवकर करून घेणं तुम्हाला बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्याचबरोबर आपण जर सगळ्यात महत्त्वाचं आपण जर पाहिलं तर आता राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जे काही विम्याचा क्लेमचा कॅल्क्युलेशन पूर्ण झालेला आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्याचबरोबर आपण जर पाहिलं तर हा पीक विमा आता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार? आता आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो की दादा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? आता हे कॅल्क्युलेशन या आठ ते दहा किंवा पंधरा दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्याबरोबर म्हणजे डिसेंबर सॉरी ज या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून ते मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जे काही उर्वरित पीक विमा जो आहे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सगळ्यात आनंदाची बातमी त्या शेतकऱ्यांना की ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यां ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, कारण की ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध सवलती लागू होतात, त्याच्यामध्ये पीक विमासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये आणि माहितीपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा पीक विमा डिस या फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा फे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. छोटंसं हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.